8 व 9 फेब्रुवारीला जयसिंगपुरात 12वे अखिल भारतीय मराठी शेतकरी साहित्य संमेलन, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिली माहिती. अनेक प्रकारची साहित्य संमेलने होत असतात, पण शेतकऱ्यांसाठी देखील साहित्य संमेलन भरवून त्यामध्ये शेतकरी व शेती संदर्भात चर्चा घडवून आणणारे 12वे अखिल भारतीय मराठी शेतकरी साहित्य संमेलन पश्चिम महाराष्ट्रात पहिल्यांदाच कोल्हापूर जिल्ह्याच्या जयसिंगपूरमध्ये घेण्याचा मान शरद कृषी विद्यापीठ व यड्रावकर शिक्षण व उद्योग समूहाला मिळाला आहे. याच माध्यमातून 8 व 9 फेब्रुवारी 2025 रोजी सहकार महर्षी शामराव पाटील यड्रावकर नाट्यगृह जयसिंगपूर या ठिकाणी 2 दिवसाचे अखिल भारतीय मराठी शेतकरी साहित्य संमेलन होणार असल्याची माहिती शिरोळचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिली आहे. पश्चिम महाराष्ट्रात अशा प्रकारचे साहित्य संमेलन व्हावे यासाठीची मागणी या साहित्य संमेलनाचे कार्याध्यक्ष गंगाधर मोटे, संयोजक मुंबई हायकोर्टातील विधिज्ञ ॲडव्होकेट सतीश बोरुलकर यांनी केली होती. त्या अनुषंगाने आपण ते संमेलन पार पाडित आहोत असे सांगताना या संमेलनाच्या माध्यमातून 2 दिवस केवळ शेती आणि शेतकरी यांच्या संदर्भातील परिसंवाद, चर्चासत्रे, प्रबोधनपर व्याख्यान, महाराष्ट्राच्या शेतीची सद्यस्थिती, कवी संमेलन अशा प्रकारचे विविध कार्यक्रम पार पाडणार असून यामध्ये विदर्भ, मराठवाड्यासह राज्यातील अनेक मान्यवर शेतकरी, शेतीतज्ज्ञ सहभागी होणार आहेत. शेतीप्रधान पश्चिम महाराष्ट्रासाठी हे संमेलन मार्गदर्शक ठरेल. यापूर्वी राज्याच्या वेगवेगळ्या जिल्ह्यामधून 2015पासून अशा प्रकारच्या संमेलनाची सुरुवात झाली असून आजपर्यंत 11 शेतकरी साहित्य संमेलन पार पाडले आहेत. या 12व्या अखिल भारतीय मराठी शेतकरी साहित्य संमेलनाचा लाभ पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी घ्यावा असे आवाहनही आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केले आहे. या संमेलनाच्या स्वागत अध्यक्षपदी, संमेलनाच्या कार्याध्यक्षपदी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांची निवड करण्यात आली आहे.